हॅलो, मी डॉक्टर वर्षा. प्रॉपर डाएट केल्यानंतर वजन तर कमी झालं, पण काही दिवसानंतर ते परत वाढलं, म्हणजे आपल्याला वजन मेंटेन करायला शक्य होत नाही किंवा सुरुवातीला काही दिवस खूप छान वेट लॉस होतो आणि त्यानंतर ते वजन तिथंच थांबतं, त्याच्या पुढं वेट लॉस होत नाही. मग असं का होतं? बरेचसे लोक आहेत की ज्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की आम्हाला प्रॉपर हेल्दी वेट लॉस करायचा आहे, पण तो व्यवस्थित होत नाही किंवा वेट लॉस झालेला मेंटेन करणं शक्य होत नाही. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये हीच माहिती मी आज तुम्हाला देणार आहे की आपलं जे वजन आहे ते कसं हेल्दीरित्या कमी करायचं आणि कमी झालेलं वजन मेंटेन करायचं, जेणेकरून भविष्यामध्ये आपलं परत वजन वाढणार नाही, यासाठी आपण काय करू शकतो. आणि त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी खूप महत्त्वाच्या अशा तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन भविष्यामध्ये मेंटेन राहणार आहे, तुम्ही आयडियल वेटला राहणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यावेळेस आपण वजन कमी करायचं ठरवतो तर सुरुवातीला आपण काय करतो की आपल्याला किती वेट लॉस करायचं हे ठरवतो. त्याच्यानंतर आपण सगळ्यात आधी जी गोष्ट करतो ती म्हणजे व्यायाम. आपण एक्सरसाइजला सुरुवात करतो, त्यासाठी आपल्याला पहाटेची आपली छान जी साखर झोप असती त्याचा त्याग करावा लागतो, कारण सकाळी उठून वर्कआउट करायचं म्हटलं की रात्री आपण लवकर झोपतो, म्हणजे ही छान सवय आपण आधी लावून घेतो. रात्री लवकर झोपणं, सकाळी लवकर उठणं पहाटे आणि छान पंचेचाळीस मिनिट किंवा एक तास वर्कआउट करणे, ही सवय आपल्याला सुरुवातीला लागली जाते. त्याच्यानंतर आला डाएट. मग आता डाएट प्लॅन ज्यावेळेस दिला जातो तर त्यावेळेस आपण आपल्या भारतीय खाण्यामध्ये साधारणतः स साठ ते सत्तर टक्के कार्बोहायड्रेट्स असतात. म्हणजे आपल्या जे जेवणाचं ताट आहे त्याच्यामध्ये भाजीपेक्षा भाकरी आणि चपाती याचं प्रमाण जास्त असतं किंवा भात असतो. मग याच्यामध्ये काय होतं, त्या ताटामध्ये साधारणतः साठ ते सत्तर टक्के हे कार्बोहायड्रेट्सनी व्यापलेले असतात. मग हे कार्बोहायड्रेट्स जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळेच आपलं वजन वाढत असतं. मग आपण सुरुवातीला काय करतो, डाएट सुरू करतो त्यावेळेस आपल्याला सांगितलं जातं की कार्बोहायड्रेट्स कट डाऊन करायचे आणि त्याची जागा प्रोटीन आणि फायबरला द्यायची आहे. मग त्याच्यासाठी आपण जेवणामध्ये बदल करतो. आपल्याला सांगितलेलं असतं की पोळी भाकरी थोडीशी कमी करा, त्याच्याऐवजी भाजीचं प्रमाण वाढवा. त्याचनंतर सलाड, त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतात, मग काकडी, गाजर, टोमॅटो किंवा बीट आहे, असे जे कच्चे घटक आहेत ते आपण समावेश करतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो तो प्रोटीनचा. मग आता प्रोटीन मिळवायचं म्हटलं तरी पण प्रोटीनचे जे सोर्स आहेत म्हणजे साधारणतः पनीर आहे, त्याच्यानंतर अंडी आहेत, अंड्याचा पांढरा भाग, त्याच्यामध्ये पण प्रोटीन छान असतं. तर हे आपण आहारामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे प्रोटीन डाएट जर घेतलं तर नक्कीच काय होतं की आपलं पोट पण लवकर भरतं आणि आपल्याला भूक लागत नाही किंवा एक्स्ट्राची जी क्रेविंग असते ती कमी होते. त्याच्यामुळे नक्की आपण हा हा पण बदल करतो आपल्या जेवणामध्ये की कार्बोहायड्रेट्स कमी करतो आणि प्रोटीन आणि फायबर ॲड करतो. मग असा प्रॉपर डाएट घेतला तर नक्कीच आपलं हेल्दी वेट लॉस सुरू होतो आणि मग तीन महिने, चार महिने किंवा सहा महिनेसुद्धा त्यासाठी आपल्याला द्यावे लागतात. मग आपण एवढ्या वेट लॉस जर्नीमध्ये खूप छान डाएट फॉलो करतो. बाहेर जरी गेलो तरी पण स्वीट खात नाहीत किंवा बाहेरचं जे जंक फूड आहे ते अजिबात खात नाहीत, तेलकट वगैरे तळलेले जे पदार्थ आहेत ते पण टाळतो. हे सगळं कशासाठी करतो? कारण आपल्याला हेल्दी वेट लॉस करायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट लॉस करायचा म्हणजे फक्त वजन कमी करायचं एवढंच नसतं, तर वेट लॉसमध्ये फॅट कमी होतं आहे पण मसल्स वाढत आहेत. नक्की हे लक्षात ठेवायचं आहे की हेल्दी फॅट लॉस म्हणजे फॅट लॉस करणं आणि मसल गेन करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मग मसल गेन करायचं असेल तर प्रोटीन घेणं गरजेचंच आहे. तर आपल्या शरीराला आपल्या वजनानुसार जेवढं प्रोटीन लागतं, म्हणजे साधारणतः एक किलो वजनासाठी एक ग्रॅम प्रोटीन आपल्याला लागत असतं. मग अशा प्रमाणात आपण डाएट चेंज करून असं प्रोटीनचं ॲडजस्टमेंट करतो आणि प्रोटीन डाएट घेण्याचा प्रयत्न करतो. जे काही कॅलरी मॅनेजमेंट असतं, म्हणजे आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपल्या शरीराला जेवढ्या कॅलरीज लागत आहेत दररोज, तर त्याच्यापेक्षा थोड्याशा कमी कॅलरीज आपण आपल्या आहारातनं घेतल्या पाहिजेत. मग जो हा कॅलरीचा गॅप निर्माण होईल त्याच्यामुळेच आपलं वजन कमी होणार आहे. अशा पद्धतीने वेट लॉस तर खूप छान होतो, आयडियल वेटला बरेच लोक येतात, पण खरी गडबड तर पुढे होती. ज्यावेळेस आपण आयडियल वेटला येतो त्यावेळेस आपल्याला असं वाटायला लागतं की आपण डाएट करताना ज्या गोष्टी आवडणाऱ्या गोष्टी टा खाल्लेल्या नाहीत, टाळलेल्या आहेत, तर त्या खाव्याशा वाटतात कधी कधी. किंवा आपल्याला जरी नाही वाटलं तरी आपले मित्रमैत्रिणी असतात किंवा नातेवाईक असतात, घरचे लोक असतात, तर त्यांचा थोडासा आग्रह वाढतो की आता तू आयडियल वेटला आहे, वजन कमी झालेलं आहे, एक गुलाबजाम खाल्लं तर काय होतं, एका दिवशी बाहेर हॉटेलमध्ये जेवायला गेलं तर काय होतं, असं म्हणून हळूहळू आपण पण त्याला तयारी दाखवतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण डाएट म्हणून ज्या गोष्टी फॉलो फॉलो करत होतो किंवा ज्या गोष्टी खायचं टाळत होतो त्या गोष्टीच आपण खायला सुरुवात करतो बऱ्याच वेळा. आणि हळूहळू एक्सरसाइज पण खूप दिवसापासून करत असताना काही लोकं ती एकदम बंद करतात. एक दिवस सुट्टी घेतली, दोन दिवस सुट्टी घेतली आणि अशा सुट्ट्या वाढत जातात आणि हळूहळू एक्सरसाइज करणं पूर्णपणे बंद होतं. हो, खूप जणांच्या बाबतीत असं होतं की डाएट हे फक्त काही दिवसांचं काम आहे असं वाटत राहतं त्यांना. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आयडियल वेटला येताल तर त्यावेळेस पूर्णपणे डाएट बंद केलं जातं आणि जे काही रेग्युलर खाणं आहे किंवा सगळ्यांबरोबर स्वीट खाणं किंवा कार्बोहायड्रेट्स जास्त असलेले जे अन्नपदार्थ आहेत ते खाणं हे सुरू होतं. एक्सरसाइज पूर्णपणे बंद हो म्हणजे झा बंद केली जाते आणि याचा परिणाम जो व्हायचा तोच होतो की आपलं वजन हळूहळू वाढतं. पण बऱ्याच वेळा आपल्याला हे लक् लवकर लक्षात येत नाही. ज्यावेळेस वजनाचा काटा खूप जास्त पुढं जातो आणि आपल्याला काही त्रास सुरू होतात त्यावेळेसच आपल्याला लक्षात येतं की आपलं वजन परत वाढलेलं आहे. अशा रीतीने आपल्याला कमी केलेलं वजन कधी वाढलं आहे हे सुद्धा लक्षात येत नाही. त्याच्यामुळे नक्की अशा काही तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, खूप महत्त्वाच्या आहेत. त्या तुम्ही जर रेग्युलर फॉलो केल्या तुमच्या डाएटमध्ये तर नक्कीच तुमचं वजन वाढणार नाही. कुठल्या आहेत त्या गोष्टी? पहिली गोष्ट, पांढऱ्या गोष्टी सहसा म्हणजे साखर. जर तुम्ही साखर असलेला कुठलाही पदार्थ पुढं खाल्ला नाही तर नक्कीच तुमचं वजन कमी राहणार आहे, आयडियल वेट राहणार आहे. कारण आपल्याला असं वाटतं की आपल्याला गरजेची आहे साखर शरीरासाठी, पण आपण जे काही अन्नपदार्थ खातो किंवा फळं खातो त्याच्यामधनं जी नॅचरल शुगर आपल्याला मिळत असते ती आपल्या शरीरासाठी बास असते. त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा शुगरची आपल्याला गरज नसते. त्याच्यामुळे नक्की साखर असलेले पदार्थ आपण टाळायचे आहेत. दुसरी गोष्ट, भात. आपण खाण्यामध्ये भाताचं प्रमाण कमी करणं म्हणण्यापेक्षा बंद केलं किंवा एखाद्या दिवशी आपण जर भात घेतला तर त्यावेळेस आपण आपल्या ताटामधली पोळी किंवा भाकरी काढून ठेवायची आहे, जे एकच कार्बोहायड्रेट आपण त्यावेळेस घ्यायचं आहे. असं जर केलं तर नक्कीच तुमचं वजन मेंटेन राहणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मैदा किंवा मैद्यापासून बनवलेले जे बेकरी प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही पूर्णपणे बंद केले पाहिजेत, कारण त्याचा आपल्या शरीराला कुठलाही फायदा होत नाही, फक्त होतो तो साईड इफेक्ट. त्याच्यामुळे नक्की ह्या तीन गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी होणार आहे किंवा वजन जे कमी झालेलं आहे ते मेंटेन राहणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी प्रॉपर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण डाएटमध्ये काय काय घेतलं पाहिजे, घरच्या घरी डाएट कसं छान आपण मॅनेज करू शकतो, कसं डाएट करून आपण आपलं वजन कमी करू शकतो याबद्दल मी हा व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामुळे नक्की माझा हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे पुढचे व्हिडिओही तुम्हाला पाहता येतील. Thank you. शेवटी महत्त्वाचं एकच फंडा, फिट है तो हिट है.